मी ॲडव्होकेट नरसिंह निकम या पत्रकार परिषदेत आपण आपण सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो या ठिकाणी ॲडव्होकेट सायाजे धीरज गाडगे हे लिगल ॲडवायझर आहेत हे आपल्याशी आता त्यांचं मनोमत व्यक्त करतो नमस्कार मी ॲडव्होकेट धीरज साहेजीराव घाडगे मी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा कायदेशीर सल्लागार आहे आणि आज जे सुषमा अंधारे जयश्री आगौने यांनी पुण्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि दादांबद्दल जी बेतान वक्तव्य केली त्याचे प्रत्युत्तरादाखल मी आज त्यांना बदनामीची नोटीस पाठवलेली आहे ज्याच्यामध्ये त्यांनी केलेल्या प्रत्येक आरोपाचं खंडन केलेलं आहे आणि त्यांना लेखी माफी मागायला सांगण्यात आलेलं आहे आणि लेखी लेखी मा माफीसोबत पन्नास कोटी रुपये त्यांनी नुकसान भरपाई द्यावी आणि ज्या ज्या मीडिया हाऊसेससमोर त्यांनी आज हे बदनामीकारक आणि बेताल वक्तव्य केलेले आहेत त्या बेताल वक्तव्यांचं तिथंच त्यांनी माफी लेखी त्यांची प्रसिद्ध करावी अठ्ठेचाळीस तासामध्ये असं मी त्यांना कळवलेलं आहे आता सुषमा अंधारेंनी जो काही पहिल्यांदा आरोप केला की दादांनी दोनशे सत्याहत्तर एफ आय आर दाखल केलेले आहेत हे संपूर्णता खोटं आहे माझ्याकडे पुराव्या दाखल मी पत्रदा दाखवतो जे उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण उपविभाग फलटण यांचं पत्र आहे ज्याच्यामध्ये ते स्पष्टपणे म्हणतात की आपण दिलेल्या अर्जानुसार फलटण शहर पोलीस ठाणे व फलटण ग्रामीण पोलीस ठाणे येथे श्री रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेल्या फिरेवादीवरून कोणत्याही प्रकारचा ऊस मुकदमा मुकदम विरोधात अगर इतर तक्रार अथवा गुन्हा दाखल नाही एक देखील गुन्हा रणजित दादांनी कुठल्याही ऊस मुकादमाविरुद्ध दाखल केलेला नसताना देखील सुषमा अंधारे यांनी खोटं आणि बेताल वक्तव्य केलेलं आहे की त्यांनी दोनशे सत्याहत्तर गुन्हे फलटण पोलीस स्टेशनमध्ये ऊस मुकादमांविरुद्ध दाखल केलेले आहेत एवढंच नव्हे तो ऊस मुकादमांना उचलून आणणे किडनॅप करून त्यांना प्रचंड मारहाण करणे आणि त्यांना पुन्हा पोलिसांच्या ताब्यात देणं आणि पोलिसांकडून प्री अरेस्ट मेडिकल जे होतं त्या प्री ॲरेस्ट मेडिकलबद्दल अनफिट असताना देखील फिटचं सर्टिफिकेट घेण्यासाठी स्थानिक डॉक्टरांवर दबाव आणणं ज्याच्यामध्ये पीडिता जिने सुसाईड केलं दोन दिवसापूर्वी तिचा देखील समावेश आहे असं सुद्धा बेताल वक्तव्य केलेलं आहे तर असं तुम्हाला सांगू इच्छितो की असं एकही प्रसंग कुठंही कधीही घडलेला नाही गुन्हा दाखल झाल्यानंतर अटकपूर्व वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर आरोपीला के अटक केली जाते आणि त्याला मॅजिस्ट्रेट पुढे उभं केलं जातं ज्या मॅजिस्ट्रेट स्पष्टपणे विचारतात की पोलिसांविरुद्ध अगर अन्य कोणाविरुद्ध मारहाणीची तक्रार आहे का ज्या वेळेला आरोपीला पुरेपूर संधी असली सांगायची असं आज अखेर कोणीही रणजित दादांनी अथवा पोलिसांनी मारहाण केल्याचं नमूद केलेलं नाही त्यानंतर पुढच्या वेळेला पोलीस कस्टडी रिमांड संपल्यानंतर हजर केल्यानंतर देखील ती संधी असते पुन्हा ते विचारलं जातात तशी ही तक्रार खाजगी वैद्यकीय उपचार घेऊन असे गुन्हे दाखल केले जाऊ शकतात आज अखेर, शकता, आज अखेर रंजित दादा त्यांच्या कुठल्या सहकारी अथवा पोलिसांवर देखील कुठल्याही ऊस तोड मुकादमाने कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही यावरून स्पष्ट होतं की सुषमा अंधारे या तद्दल खोट बोललेले आहेत दुसरा विषय आहे दो की दोनशे सत्याहत्तर गुन्ह्यांपैकी एकही गुन्हा रणजित दादांनी कुठंही कुठलेही पोलीस स्टेशनला दाखल केलेला नाही त्या पुढे जाऊन सुषमा अंधारे एक बाब विसरल्या की ज्यांच्या सोबत त्या डायसवर बसलेल्या आहेत त्या जयश्री दिगंबर आगवनी या स्वतः मोक्या आरोपी आहेत या जयश्री दिगंबर आगवनी यांनी स्वतः फलटण पोलीस स्टेशन येथे हल्ला करून नुकसान करून पोलीस ठाण्याचं तिथल्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कायदेशीर कर्तव्यापासून परावृत्त करण्यासाठी धमकावलेलं आहे मारहाण केलेली आहे ज्याच्याबद्दल गुन्हा दाखल आहे तीनशे त्रेपन्न तीनशे सात सुषमा अंधारे या मयत डॉक्टर भगिनीला सहानुभूती दाखवण्यासाठी आल्या होत्या का स्वतःचा पर्सनल पॉलिटिकल अजेंडा राबवण्यासाठी आल्या होत्या हे तुम्हाला सगळ्या वक्तव्यावरनं स्पष्ट होईल प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक बाबीचं आम्ही व्यवस्थित पुराव्यानिशी खंडन केलेलं आहे सुषमा अंधारेंना आमच्या वतीने विचारणा अशी आहे की मयत डॉक्टर युवतीच्या घरी तिच्या नातेवाईकांचं सहानुभूतीसाठी त्या गेल्या होत्या का का पुण्यातच बसून फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकरांची बदनामी करण्यासाठी खोट्या कागदपत्रांच्या आधारे आणि चुकीच्या व्यक्तींच्या सा साथीने त्यांनी प्रेस कॉन्फरन्स अरेंज केलेली आहे दुसरा मुद्दा त्यांनी घेतला होता तो म्हणजे नंदकुमार ननावरे नावाच्या व्यक्तींनी केलेल्या आत्महत्येबाबत ज्याच्यामध्ये त्यांनी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे की त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या त्रासामुळे आत्महत्या केलेल्या आहेत माझ्याकडे रणजित नाईक निंबाळकर यांचं फक्त नाव सादर में आहे परंतु खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर ही व्यक्ती तीन हवे असं धनंजय आत्माराम नानावरे नंदकुमार नानावरे यांच्या बंधूंचं प्रतिज्ञापत्र आहे जे त्यांनी सत्र न्यायालयात दाखल केलेलं आहे आणि तसंच दुसरं एक प्रतिज्ञापत्र आहे जे त्यांनी फलटणच्या तहसीलदार कचेरीत स्वतः तयार केलेला आहे आणि सादर केलेले आहे कायदेशीर प्रोसिडिंग मध्ये की ज्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सदर प्रतिज्ञापत्र माझा भाऊ कैलासवासी नंदकुमार ननावरे व वहिनी स उज्वला नानावरे यांनी एक आठ दोन हजार तेवीस रोजी आत्महत्या केले बाबा गुन्हा रजिस्ट्रांवर सुद्धा दाखल आहे त्याच्यामध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचं नाव घेतलेलं आहे तर हे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर नव्हे तर रणजित निंबाळकर नावाची व्यक्ती आहे आणि असे एकवीस रंजित निंबाळकर आपल्या मध्ये आहेत ही बाब सुषमा अंधारे यांना माहीत असून सुद्धा जाणीवपूर्वक त्या विसरलेल्या आहेत असं माझं म्हणणं आहे तिसरा विषय सुषमा अंधारेंनी मांडला कोणतेही पुरावेनुसार विना आणि तथ्यहीन की रणजित सिंह न्याय निंबाळकर यांनी कोट्यवधी रुपये उचलून अनेक बँकांना डुबवलेलं आहे सिंह नाईक निंबाळकरांनी कोणत्याही बँकेचं कर्ज घेतलेलं नाही हे आम्ही तुम्हाला करतो आणि उलट माझा प्रश्न सुषमा असा आहे की कर्ज सिंह नाईक निंबाळकरांनी थकवलं आणि कोणत्या बँका कोट्यवधी रुपयाला बुडवल्या हे त्यांनी स्पष्ट करावं दिगंबर राघवने याला विविध केसेसमध्ये रणजित सिंह निंबाळकरांनी गुंतवला असं म्हटलेलं आहे रणजित दादांनी एकही गुन्हा दिगंबर अगवनेवर दाखल केलेला नाही माझं स्पष्टपणे आपल्याला सांगणं आहे की रणजित दादांनी एकही गुन्हा कुणाही विरुद्ध पोलीस ठाण्यात दाखल केलेला नाही ज्याचं सर्टिफिकेट स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण यांनी दिलेला आहे अशा परिस्थितीमध्ये दिगंबर आगवणेवर केसेस कुणी केल्या तर ज्यांना दिगंबर आगवणीने किडनॅप केलं ज्यांच्याकडून खंडणे वसूल केल्या ज्यांच्या नावावर खोटी कर्ज केली ज्यांच्या नावावर खोट्या कंपनी फ्लोट केल्या अशा अनेक लोकांनी दाखल केलेल्या आहेत ज्यांच्या दहशतीने दिगंबर आगोद्याच्या दहशतींनी ज्या लोकांना आज दहशतीखाली जगत होते ज्या दिगंबर आगोनेवरचा हात निघाल्यानंतर ज्यांनी दाखल केले गुन्हे आणि त्याच्या त्याच कारणाने दिगंबर आगवणे आज रोजीपर्यंत जेलमध्ये आहे दिगंबर आगवणेवर एम पी आय डी खाली महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधी कायदा त्याखाली मोक्याखाली आणि ईडी म्हणजे पी एम एल ए खाली गुन्हे दाखल आहेत मध्ये त्यांना आता जामीन झालेला आहे ज्याच्यासाठी आम्ही अपिलाचं सुद्धा झाल्याचं ऐकवत आहे आमच्या मोक्याचा जामीन अजून प्रलंबित आहे आणि अशा अनेक खटले दिगंबर आगवणीवर दाखल झाले जे न्याय प्रविष्ट आहेत ज्याची चर्चा सुषमा अंधारेंनी सार्वजनिकरित्या करण्याचं सा कोणतंही कारण नव्हतं सुषमा अंधारेंनी हे जी प्रेस कॉन्फरन्स घेतली ही मयत डॉक्टर भगिनीच्या सहानुभूतीसाठी घेतली तिला न्याय मिळावासाठी घेतला का दिगंबर रागवण्याची बाजू मांडण्यासाठी घेतली हे सुज्ञ पत्रकार सांगतीलच त्याच्यापुढे पुढे सुषमा अंधारेंनी आणखीन एक मुद्दा मांडला आहे तो म्हणजे रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी अनेक किडनॅपिंग केले मारहाण केली आणि खोटे एफ आय आर दाखल केले आणि ते ऊसतोड मुकादमांवर केले असा कोणताही तक्रार साधी तक्रार देखील रणजित दादांवर कुठल्याही ऊसतोड मुकादमानी केलेली नाही आज अखेर दुसरं सगळ्यात महत्वाचं असं की मयत डॉक्टर भगिनी आहे तिला रणजित दादांनी धमकावून अनफिट असलेल्या लोकांवर फिट सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव निर्माण केला ही पूर्णत बाग खोटी आहे तुम्ही आता मीडियाचे रिपोर्ट पाहिले ह्या दोन दिवसातले तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं आहे की पोलिसांनी या मयत डॉक्टर भगिनीच्या विरुद्ध तिच्या ती वरिष्ठांकडे तीन वेळा तक्रारी केलेल्या आहेत ज्यामध्ये तिने स्पष्टपणे म्हटलेले पोलिसांनी की या डॉक्टर महिला आम्हाला रात्री उशिरा का आणले पेशंट रात्री उशिरा अटकपूर्व वैद्यकीय तपासणीसाठी का आणले त्यामुळे ये फिट मी अनफिट असा शेरा मारून त्यांना ऍडमिट करणार आहे तुम्ही चुकीच्या वेळेला आलेला आहे तुम्ही माझ्या ड्युटीच्या वेळेतच येता आणि त्यामुळे पोलिसांनी तीन तक्रारी तिच्या वरिष्ठांकडे केलेल्या आहेत ज्याची निर्गती सुद्धा झालेली आहे आणि सरप्राईजिंगली त्या भगिनीनी पुन्हा ज्या वेळेला तिला सांगितलं की बदलीचा चॉईस दिला गेला त्यावेळेला तीन वेळा त्या भगिनीनी फलटण हेच चूज केलं जर रणजितदादांच्या दबावामुळे त्रासामुळे त्या जर भगिनी वैतागली होती डॉक्टर भगिनी तर तिने तीन तीन वेळा फलटण हेच तिचं कार्यक्षेत्र नमूद केलं नसतं ही बाब लक्षात घेण्याजोगी आहे मला त्या भगिनीबद्दल सहानुभूती आहे मला त्या वादात पडायचं नाही पोलीस तपास पोलीस तपास चालू आहे सुषमा एवढंच ऑब्जेक्शन होतं तर त्यांनी त्या भगिनीच्या घरी जाऊन व्यक्त करायला पाहिजे होती त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस सतारा डी आय जी डी जी पोलीस महासंचालक या पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे याबाबत तक्रार या, या, या दृष्टीने सुद्धा तपास व्हावा म्हणून करायला पाहिजे होती त्याच्या पुढचं म्हणजे सुषमा अंधेरींनी कायदेशीर बा मार्ग चोखाळत पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल करायला पाहिजे होतं किंवा मैतेच्या नातेवाईकांना सोबत घेऊन हा तपास योग्य दिशेने होत नाही आहे चुकीचं आहे सी आय डी सी बी आयकडे हा तपास वर्ग करण्यात यावा असं रिटपिटेशन दाखल करायला पाहिजे होतं केवळ आणि केवळ दादा नाईक निंबाळकरांची बदनामी करण्यासाठी जयश्री दिगंबर आगवणी हिला सोबत घेऊन त्यांच्या मुलीला सोबत घेऊन हे सगळं बदनामीचं षडयंत्र रचलं आणि हे प्रेस कॉन्फरन्स सकाळचे घेतलेले आहे आम्ही त्यांना दोघींनाही सुषमा अंधारे आणि जयश्री दिगंबर आगवणे यांना बदनामीचं नोटीस पाठवलेली आहे ज्याच्यामध्ये आम्ही पन्नास कोटी रुपये नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे लेखी माफी मागा असं सांगितलेलं आहे आणि सुषमा अंधारेंना जाहीर आवाहन आहे आमचं की त्यांनी केलेल्या सकाळच्या प्रेस कॉन्फरन्समधील प्रत्येक आरोप साबित करून दाखवावा अन्यथा बेताल वक्तव्य केली खोटी वक्तव्य केली म्हणून ज्या मीडियासमोर तावा तावाने पस्तीस मिनिटं भांडल्या पस्तीस मिनिटं तावा तावाने बाजू मांडली खोटी त्याच मीडिया हाऊसेस समोर माफी मागावी दोघींनाही नोटीस असणार आहे का जयश्री आगोन्या आगवणे जयश्री रागवणे आणि सुषमा अंधारे दोघींनाही नोटीस आहे दोघींना पन्नास कोटीचा प्रत्येकी आणि माफी मागावी हे माफी मागावी असेल किती तासाचा अठ्ठेचाळीस तासाचा आणि तक्रार आहे तुम्ही हेतुकाकडे दाखल केलं हे मी नोटीस रंजित दादा नाईक निंबाळकरांच्या वतीने पाठवलेले त्याचा वकील म्हणून आणि दुसरा विषय असा आहे की मात्रेंनी पण आरोप केलेले आहेत नमूद केलं त्याबद्दल आपण काय त्याबद्दल माझ्या अजून ऐकण्यात नाही पाहण्यात नाही त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या मुलीने आत्महत्या केल्यानंतर त्यांचा बदलण्यात आला आणि आमच्या परस्पर विल्हेवाट लावली आणि ह्याचा सर्वस्वी जबाबदार खासदार साहेब असते मी पाहून घेतो आणि पाहिल्यानंतर हे करतो एक बाब नमूदकार अशी वाटते याच्यामध्ये की ज्या कारखान्याचा साखर कारखान्याबाबत सुषमा अंधारी बोलतात दोन हजार एकोणीस पासून रणजित दादांचा त्या कारखान्याशी संबंध नाही सभासद असण्या व्यतिरिक्त त्या कारखान्याच्या कुठल्याही मॅनेजमेंटशी संबंध नाही तुम्ही तुम्ही जे म्हणताय दो की दोनशे सत्याहत्तर ज्या तक्रारी आहेत त्यापैकी एकही तक्रार रणजित निंबाळकर यांनी दिली नाही पण सुषमा अंधारे असं म्हणलेले आहेत की जो कारखाना आहे त्या कारखान्याला खिड यांनी केलंय आणि कारखान्याला फिर्यादी करून दोनशे सत दोनशे सत्त्याहत्तर दो लोकांवर फिर्याद दिलेली आहे एफ आय आर केलेली आहे ते एफ आय आर देखील त्यांनी पत्रकार परिषदेत दाखवलेली आहे अगदी बरोबर मुद्दा असा की ही बाब दोन्ही स्वतंत्र बाबी आहेत एक कारखान्यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर्सवर गुन्हा दाखल करावा चेक बाउंस केसेस करावा ही बात वेगळी आणि मी आता नमूद केल्यापासून प्रमाणे दोन हजार एकोणीस पासून रणजित दादांचा त्या कारखान्याच्या मॅनेजमेंटशी कोणताही संबंध नाही आणि सुषमा अंधार यांचं ऍलिगेशन आहे आरोप आहे ते दोन हजार बावीस नंतर आहे सगळे आगवणी कुटुंब आहे त्यांच्या मुली देखील त्या दे पत्रकार परिषदेला गेल्या होत्या आणि त्या मुलीने दावा केला की रणजित निंबाळकर यांच्या तक्रारकांकडून आम्ही देखील आत्महत्याचा प्रयत्न केलेला आहे खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत खोट्या केसेस कोर्टांची अंतिमता निकाल लागल्यानंतर निर्दोषत्व किंवा आरोप शाबित झाल्यानंतरचे बाब आहे आता सध्या सगळे न्याय प्रविष्ट आहेत प्रलंबित आहेत त्यामुळे त्यावर भाष्य करणे योग्य नव्हे आणि आज त्या खोट्या आहेत असं म्हणणं हे फार प्रीमॅच्युअर होईल असं जर खोटे आहे असं म्हणणं असेल तर आजपर्यंत नाही त्यांना त्यांनी सांगितलं की लगेच दुसरा गुन्हा दाखल होतोय ताबा घेत असे पंचवीस गुन्हे आमच्यावर दाखल झाले आपण जर पाहिलं ना त्या पंचवीस केसेस ज्या आहेत त्यामधील फिर्यादी वेगवेगळ्या आहेत ज्यांचा पंचवीस फिर्यादी जे आहेत त्यांचा आणि दिगंबर आरोवणे यांचे पूर्वीचे जे काही व्यवहार होते वे वे वरती त्यान चा त्यान चा वरती त्या वेगवेगळ्या लोकांच्यावरती त्यांना डायरेक्टर बनवलेलं त्यांच्या त्यांच्यावरती ती कर्ज काढलेली होती आणि नंतर ज्यावेळी त्या फिर्यादींच्या लक्षात आलं की जी कंपनीमध्ये आपल्याला डायरेक्टर केलेलं आहे त्यामध्ये करोडो रुपयाचे आपल्यावरती कर्ज आहे जसं की विक्रम सावंत म्हणून आहेत पल्टर इसम त्यांच्या त्यांच्या नाव त्यांना तिथं डायरेक्टर केलं नवनील ट्रेडिंग म्हणून कंपनीवर तर त्या नवनील ट्रेडिंगमध्ये डायरेक्टर केल्यानंतर एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा बँक ऑफ महाराष्ट्र कोपरी शाखेतला त्यांच्यावरती बोजा तयार त्या कंपनीवरती केले आणि त्याची सगळी जी हमी आहे ती आगोन यांनी घेतलेली आणि ते लोन ते तार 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 ते जे आहे ते सुद्धा त्यांनी भरायल्यानंतर टाळाटाळ केली त्यामध्ये जे मॅनेजर होते उन्मेश कुमार उमेश कुमार यांना अटक झालेली त्यावेळी आणि उन्मेश कुमार यांना नंतर बँक ऑफ महाराष्ट्राने चौकशी करून त्यांना नोकरीतून बटतप केले होते तर तो जो विषय आहे जे फिर्यादी आहेत किंवा ज्या ज्या लोकांचे आता त्यामध्ये रणजित धुमाळ म्हणून एक फिर्यादी आहे त्यांनी तर यामध्ये मोक्याची केस त्यांच्यावरती ते दाखल केली आता हे पूर्वी जे फिर्यादी आहेत त्यांचे दिगंबर आगवणे यांचे मैत्रीचे संबंध होते त्यानंतर प्रणय मतकर म्हणून एक आहे जे की त्यांच्याकडे नोकरी मागायला गेलेली आणि नोकरी मागायला गेल्यानंतर त्यांनी म्हटले की अरे नोकरी कुठं करतोस तुला मी डायरेक्टर करतो कंपनीमध्ये आणि त्यांनी ट्रेडर्स ट्रेडर्समध्ये त्यांना डायरेक्टर केलेलं आणि त्यानंतर प्रणय मोतकरच्या ज्यावेळी लक्षात आलं की आपली देखील फसवणूक झालेली आहे त्यावेळी त्या लोकांनी येऊन दिगंबर आम्ही यांच्यावरती फिर्याद दाखल केली गाडगे सर त्यांनी एका फोटोचा देखील उल्लेख केलेला आहे की एका बाजूला आहेत जयकुमार गोरे आहेत खासदार आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हॉटेल हे एका आहेत त्यामुळं हॉटेल मध्ये हे तीन व्यक्ती काय करू शकतात हेच हे वक्तव्य केले आहे त्याचा समाचार आम्ही या नोटीस मध्ये घेतलेला आहे आपण जर पाहिलं हा जो काही बघिनियम केलेली आहे तो जो जी घटना आहे या घटनेचा पोलिसांनी तपास चालू आहे आणि त्यामध्ये जर का आपण पाहिलं मी त्या त्यामधले जे बनकर आहेत बनकर यांच्या घरी जे राहत होत्या तर, तर बनकर आणि त्यांचा काय वाद झालेला आणि त्यानंतर बनकर ज्या बनकरांना ज्यावेळी कोर्ट कोर्टामध्ये को, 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 को आणलेलं त्यावेळेचं जरी आपण कोर्टामध्ये युक्तिवाद ऐकला असेल त्यांच्या वकिलांचा तर ती जी आहे न्यायप्रविष्ट बाब आहे आणि त्यामध्ये तपास आता चालू आहे रणजित सिंह नाईक निर्माण केलेल्या आहेत सगळ्या आरोपांना त्यांनी समोर येऊन उत्तर देणं अपेक्षित होतं किंवा गरजेचं होतं कधी येऊन ते उत्तर देणार आहे त्या सगळ्यांना या ठिकाणी उद्या केव्हा परवा दादा आपल्या समोर येतील परंतु त्याचबरोबर गेले दोन दिवस ज्या महिलेने आत्महत्या केली त्या महिलेबद्दल तिच्या कुटुंबियाबद्दल मला अत्यंत सहानुभूती आम्हाला सर्वांना सहानुभूती परंतु गेले दोन दिवस ज्या प्रकारे गलिच्छ राजकारण सुरू आहे ते गलिच्छ राजकारण फलटण मधून चालू झालेले त्याच कारण असं आहे की गेले तीस वर्ष अंदाजुंद सत्ता भ्रष्ट सत्ता काळी सत्ता फलटण तालुक्याने अनुभवली आणि गेल्या नऊ महिन्यात विरोधी आमदार निवडून आल्यानंतर विरोधी आमदार निवडून आल्यानंतर एकमेव टार्गेट केलं जाते रणजित दादाना ते अशासाठी कि माझं फलटण तालुक्यातल्या लोकांना तुमच्या मार्फत आवाहन आहे आरो हे आरोप प्रत्यारोप हे कालांतरानं रंजीत दादा निर्दोष आहे त्यातून निघून जातील कालच त्यांनी सांगितलं परंतु माझं फलटण तालुक्यातल्या लोकांना आव्हान आहे एका बाजूला चार हजार कोटी रुपयाचं नीरा देवघरचं कॅनलचं काम चालू झालेलं आहे दुसऱ्या बाजूला एम आय डी सीचं काम चालू झालेलं आहे तिसऱ्या बाजूला दोन रस्ते साडेचारशे कोटीचे फलटण बारामती फलटण आदरकी असे रस्ते आमच्या तालुक्यातून पालखी रोड गेलेला आहे आता मी जर तुम्हाला विकासाचे कामं सांगत बसलो तर हे प्रेसमध्ये पूर्ण आहे अशी विकासाची कामं एका बाजूला चालू झाल्यानंतर तीस वर्षातली सत्ता राहील का नाही ही भीती ह्या सत्ताधाऱ्यांना किंवा प्रस्थापितांना निर्माण झालेली आमदार गेली नगरपालिका शंभर टक्के जाईल काय पुन्हा पंचायत समिती जिल्हा परिषद जाईल का काय अशी भीती निर्माण झाल्यानंतर हे अस्वस्थ झाल्यात लोक आणि मग एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणात वेगाने विकास सुरू होते आणि मग कुठंतरी कसं तरी, तरी बदनाम करायचं म्हणून हे षडयंत्र आहे दुसरं याच्या मागे दुसरं काही नाही असं का ना सुषमा अंधारेंनी आणि जयश्री दिगंबर अनेक वेळा पीडितेचं नाव कॅमेरा समोर घेतलं गेलेलं आहे आणि गुन्हा केलेला आहे पत्रकारांना माझी विनंती आहे की जिवंत अथवा मयत पीडितेचं नाव कधीही घेणं कायद्याने मान्य नाही आहे ती देखील बाब आम्ही आमच्या नोटीसमध्ये नमूद केलेली आहे ओके